गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. अखेर गणपती बाप्पाला निरोप देण्याचा आजचा दिवस उजळलेला आहे. सुरुवातीला सगळ्यात पहिला पुण्याचं ग्रामदैवत असलेला कसबा गणपती मंडई परिसरात येऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पूजा करण्यात आली आणि त्यानंतर तिथून बेलबाग चौकाकडे मार्गस्थ झालेला आहे. आता मी मंडई मंडई परिसरामध्ये आहे. पहिला जसा कसबा गेला, त्याच्यानंतर ना दुसरा मानाचा गणपती तांबडी जोगेश्वरी गेला, तिसरा गुरुजी तालीम चा जो मंडळ आहे किंवा गणपती आहे तो गेलेला. मात्र यंदा गुरुजी तालीम कडून एक नियम भंग करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर मंडई परिसरात यंदा ढोल वादन करण्यास ढोलवादन करण्यास बंदी होती, मनाई केली होती, सक्त मनाई करण्यात आली होती. मात्र नियम जे आहेत ते धाब्यावर बसवत गुरुजी तालीम मंडळाकडून जे मंडई परिसरात हे जोरदार वादन करण्यात आलं. त्याच्यानंतर ना चौथा जो तुळशीबागचा जो गणपती आहे यंदा वृंदावनचा देखावा या मंडळाकडून करण्यात आला, ज्याची अतिशय चर्चा देखील प्रचंड प्रमाणात झाली. तो मार्गस्थ आता झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि शेवटी आता मानाचा पाचवा गणपती जो आहे तो मंडई परिसरात दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. इथं शिवमुद्रा स्वराज्य शिवमुद्रा पथकाचे जे वादक आहेत ते आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. स्वराज्य ट्रस्ट कडून यंदा आपण पाहू शकतो की पोस्टमन पोस्टमॅनची जी थीम आहे किंवा ते साकारण्यात आलेली आहे. सगळे वादकांनी पोस्टमॅनचे कपडे घालत एक प्रकारे अ, आदरांजली दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच्या पाठीमागे शिवमुद्रा आणि त्याच्या पाठीमागे मानाचा पाचवा जो केसरीवाडा गणपती आहे तो असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि इथलं जे वादन आहे ते संपूर्ण झाल्यानंतर मानाचे पाचही गणपती जे ते बेलबाग चौकाकडे मार्गस्थ होतील. यंदा प्रचंड प्रतिसाद दरवर्षीप्रमाणेच आपल्याला भाविकांकडून पाहायलाच पाहायला मिळतोय. यंदाही प्रचंड प्रतिसाद भाविकांचा बाप्पाला निरोप देताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.